दाखल करणार आहे. मोहोळलाही त्या ठिकाणी ती दोन मुलं पकडली गेली. त्याच पद्धतीनं ही सिस्टम निवडणूक आयोगापासून मशीन पुढं आल्यानंतर ही सगळी सिस्टम सुरू होऊन जाते आणि त्यामुळं ही सगळी प्रक्रिया ही या निवडणुकीची पूर्णपणे चुकीची आहे. ई व्ही एम हे वापरात येऊ नये, बॅलेट पेपरवरतीच निवडणुका व्हाव्यात आणि हेच निवडणूक आयोगाला प्रेझेंटेशन द्यायचं आहे, आपल्याला तेच सांगायचं आहे की या माध्यमातून अशा पद्धतीनं
पण प्रशासनाचा असं बॅलेटवर करण्याला विरोध आहे, ते करू नका म्हणतायत असं.
नाही म नाही मला मला असं म्हणायचं आहे की द प्रशासनाचा खात्री करण्यासाठी किंवा इथं जी जे बी हे आहे ह्याच्यामध्ये विरोध असायची काय कारण नाही.
सुप्रीम कोर्टाने पण दिलाय निकाल तसा.
जे सत्य असेल ते सत्य समोर येईल. दहा दिवसापूर्वीच मतदान झालेलं आहे आणि त्यामुळं असं काय फेराफेरी ह्याच्यामध्ये जी त्या उमेदवारानं काम केलं असेल, जी मी काम केलं असेल गेल्या वीस वर्षामध्ये, तेच मतदान या ठिकाणी होणार आहे. टक्का दोन टक्क्याचं व्हेरिएशन येऊ शकतं, ह्याच्यापेक्षा पलीकडं काही होऊ शकणार नाही.
महाविकास आघाडीचं सरकार आलं नाही म्हणून कुठं
मतदान करण्यावर ठाम आहात तुम्ही? मतदान करण्यावर ठाम आहात म्हणजे?
नाही, गावकरी ठाम आहेत त्या ठिकाणी. मी ऑब्झर्वर म्हणून तुमच्यासारखाच या ठिकाणी आलो आहे.
महाविकास आघाडीचं सरकार आलं नाही म्हणून कुठं तर हा उठाठेव सुरू आहे असं विरोधकाकडून बोललं जातं.
नाही, अजिबात नाही. महाविकास आघाडीचं सरकार येणं न येणं याबद्दलचं काय दुमत असायचे कारण नाही. पण जे माझ्या मतदारसंघामध्ये घडलं आहे ते तुम्हा सगळ्यांना सांगणं या ठिकाणी क्रमप्राप्त आहे. मीडियाच्या माध्यमातून ते निवडणूक आयोगापर्यंत गेलं पाहिजे. निवडणूक आयोग आणि हे बरं देश वाचणार नाही, पुन्हा राज्य वाचणार नाही, अशा पद्धतीनं जर ज्याच्याकडं म मतदान नाही, बहुमत नाही आणि ती लोकं सत्तेवर बसली तर हे राज्य चुकीच्या पद्धतीनं जाईल आणि अराजकता निर्माण होईल, अनागोंदी निर्माण होईल आणि अशा पद्धतीनं लोकांमध्ये भयानक तीव्र प्रतिक्रिया माझ्या मतदारसंघामध्येच नाही, राज्यभरामध्ये तुम्ही घ्या, सगळ्यामध्ये ही भावना आहे की मतदान हे बॅलेट पेपरवरती झालं पाहिजे.
Thank you.